नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शैक्षणिक साहित्य खरेदी करण्याची सक्ती करणाऱ्या शाळांवर कारवाई करा, युवा सेनेचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन. जिल्ह्यातील अनेक शाळांमधून विद्यार्थ्यांना एका विशिष्ट दुकानातूनच शैक्षणिक साहित्य खरेदी करण्याची सक्ती केली जात आहे. हा प्रकार चुकीचा असून यामुळे दुकानदार हे मनमानी कारभार करीत पालकांची आर्थिक फसवणूक करीत आहेत. अशा शाळांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश शिक्षणाधिकारी माध्यमिक व प्राथमिक यांना देण्यात यावे, अशी मागणी धुळे जिल्हा युवा सेनेने केलेली असून त्या संदर्भात आज धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी युवा सेना महानगर प्रमुख मनोज बाग, उपजिल्हा प्रमुख कुणाल कानकाटे, युवा सेना महानगर प्रमुख सिद्धार्थ करणकाड यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
महानगर व जिल्ह्याच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात CBSE आणि स्टेट बोर्डच्या शाळांची जी मनमानी आहे, शालेय शैक्षणिक साहित्य खरेदीबाबत आपल्या एका विशिष्ट हेतू संबंधित जे दुकाने असतील त्या दुकानांमध्ये जे शैक्षणिक साहित्य खरेदी करायला लावतात त्याच्यात 25 ते 30% जास्त जास्त पैसे घेतले जातात आणि यातनं पालकांची आर्थिक लयलूट होते. त्यामुळे आम्ही विशाल नरवाडे साहेब यांच्या लक्षात आणून दिले की ही पालकांची लूट होत आहे, ती थांबविण्यासाठी या शैक्षणिक शाळांच्या दर्शनी भागात फलक लावण्यात यावे आणि त्यात सांगण्यात यावे की कुठल्याही आमच्याकडनं शैक्षणिक साहित्याची सक्ती करण्यात येत नाही. आपल्याला ज्या दुकानातनं शैक्षणिक साहित्य घ्यायचं आहे त्या दुकानात आपण घेऊ शकतात आणि शैक्षणिक साहित्याची जी यादी आहे ती विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्यासाठी शाळेच्या दर्शनी स्थळी लावण्यात यावी, असे आदेश लवकरात लवकर काढण्यात यावे, जेणेकरून विद्यार्थ्यांची आणि पालकांची आर्थिक लूट यातनं थांबणार आहे. असे आदेश लवकरच विशाल नरवाडे साहेब हे काढणार आहेत.